नमस्कार. अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या भव्य राम मंदिरात रामलल्लाचे प्राणप्रतिष्ठा होणार आहे. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा आणि मंदिराची सर्व तयारी संपूर्ण ही झालेली आहे. रामलल्लाच्या बाल स्वरूपातील मूर्ती गर्भगृहात ठेवण्यात आलेली आहे. बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अभिषेक करण्यात येईल आणि प्राणप्रतिष्ठा पूर्ण होईल. यापूर्वी प्रभू श्रीरामांच्या मनमोहक बालस्वरूप मूर्तीचे फोटो समोर आले आहेत. ही मूर्ती अतिशय सुंदर आणि भव्य आहे. ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आलेली आहे. रामलल्लाच्या मूर्तीमध्ये काय खास आहे आणि मूर्तीचे सर्व वैशिष्ट्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मूर्तीवर भगवान विष्णूचे दहा अवतार आपल्याला बघायला मिळणार आहेत. बघा, रामलल्लाच्या या मूर्तीसोबत दगडापासून दगडाच्या आकाराची चौकट देखील तयार करण्यात आली आहे. त्यावर भगवान विष्णूचे दहा अवतार कोरण्यात आले आहेत. यामध्ये मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की यांचे अवतार आहेत. यासोबतच मूर्तीच्या एका बाजूला गरुड तर दुसऱ्या बाजूला हनुमान दिसत आहे. यासोबतच ही मूर्ती एकाच दगडापासून बनवण्यात आलेली आहे. ही मूर्ती तयार करताना दुसरा दगड जोडला गेलेला नाही. रामलल्लाच्या या मूर्तीमध्ये मुकुटाच्या बाजूला सूर्यदेव, शंख, स्वस्तिक, चक्र आणि गदा दिसेल. मूर्तीमध्ये रामलल्लाचा डावा हात धनुष्यबाण धरण्याच्या मुद्रेत दाखवला आहे. मूर्तीचे वजन सुमारे दोनशे किलो आहे. मूर्तीची उंची चार पॉईंट चोवीस फूट आणि रुंदी तीन फूट आहे. रामलल्लाची मूर्ती काळ्या रंगाच्या दगडात कोरण्यात आली आहे. या काळ्या रंगाच्या दगडाची खास वैशिष्ट्य काय आहे तर या दगडावर दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक केल्यानंतरही कोणताही परिणाम होणार नाही. रामलल्लाच्या मूर्तीला ऍसिड किंवा इतर कोणत्याही पदार्थामुळे नुकसान होणार नाही. अनेक वर्षे ही मूर्ती अशीच राहील, या त्याचा रंगही फिका होणार नाही. रामलल्लाची ही मूर्ती अरुण योगीराज यांनी बनवली आहे. राम मंदिरात बावीस जानेवारीला रामलल्लांचा अभिषेक आणि प्राणप्रतिष्ठा होणार आहे. अभिषेक सोहळ्यानंतर संध्याकाळी अयोध्या नगरी दिव्यांनी सजली जाईल. यावेळी अयोध्येत दहा लाख दिवे लावण्याची तयारी देखील सुरू आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळा पूर्ण झाल्यानंतर बावीस जानेवारीच्या संध्याकाळी अयोध्येत दहा लाख दिव्यांनी उजळून निघणार आहे. सरयू नदीच्या काठावर मातीपासून बनवलेल्या दिव्यांनी अयोध्या उजळून निघणार. याशिवाय याशिवाय अयोध्येतील घरं, दुकाने, आस्थापना आणि पौराणिक स्थळांवर रामज्योती प्रज्वलित करण्यात येणार असल्याची माहिती देखील अधिकाऱ्यांकडून दिली जात आहे. धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्व असतं. देवी देवतांच्या आराधनेसाठी मूर्ती पूजन केले जाते, कारण मूर्ती देवांचे प्रतीक असते. मात्र मूर्तींमध्ये दैवत घेण्यास येण्यासाठी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील होणे गरजेचे असते. प्राणप्रतिष्ठानंतर मूर्तीमध्ये दैवी शक्ती येते. त्यानुसार जगभरातील हिंदूंचे श्रद्धास्थान असलेल्या प्रभू श्रीरामांची बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा होत आहे. देशासाठी हा उत्सव पर्व आहे. प्रत्येक रामभक्त या दिवसाची वाट बघत होता आणि या उत्सवाच्या निमित्ताने तुम्ही देखील बावीस जानेवारीला घरात प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन करू शकता. या उत्सवानिमित्त अखंड रामचरितमानस पाठ करा, कारण हिंदू धर्मात रामचरितमानस पाठनाला विशेष महत्व आहे. त्यामुळे अनेक भाविक अखंड रामचरितमानस पाठन करतात. सतत चोवीस तास हा पाठ केला जातो. या अखंड पाठसोबत यज्ञ आणि हवनही केले जाते. असे मानले जाते की हा पाठ केल्याने भगवान राम, भगवान शिव आणि हनुमानजींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती की प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची खास वैशिष्ट्ये आणि बावीस जानेवारीला आपण काय करावं आणि प्राणप्रतिष्ठा कशासाठी करता. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा, जास्तीत जास्त सबस्क्राईब.